तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
हा, ओके.
भैयासाहेब, माढ्यामध्ये रडीचा डाव सुरू झाला आहे. अभिजित पाटलांच्या विठ्ठल कारखान्यावर कार म्हणजे कारवाई झाली. नेमकं प्रचाराची रणधुमाळी सुरू होती त्याच वेळेस कारवाई झाली.
अ, मी सुरुवातीला सांगितलं होतं की जसे यांच्या पायाखालची वाळू घसरत जाईल, इलेक्शनचा टेम्पो चढत जाईल, तसे खूप घसरणार आहेत. अ, कालचे जर यांच्या लोकांची भाषणं बघितली, अत्यंत खालच्या पातळीला जाऊन यांनी भाषणं सुरू केलेली आहेत. अजून यांना त्याचा शिखर गाठायचं आहे. तर कोणत्या लेवलला ही भाषणं जातील आणि काय ताळतंत्र सुटतील. एकीकडं म्हणायचं की सुसंस्कृत पक्ष, त्या सुसंस्कृत पक्षाची लक्षणं आता दिसून यायला लागलेली आहेत. आणि मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो, विठ्ठल कारखाना हे कैलासवासी औदुंबर अण्णांनी उभा केला आहे, वसंतराव काळेंनी चालवला आहे, त्याच पद्धतीनं भारत भालके साहेबांनी चालवलेला आहे आणि आज अभिजित दादा चालवते. सहकार ही चेअरमन किंवा संचालकाची संस्था नाही, ही सर्वसामान्य सभासदाची संस्था आहे. आणि सभासदांनी निवडून दिलेली बॉडी ही विश्वासाने दिलेली आहे. ती काही पैसे देऊन निवडून आलेली बॉडी नसते. एक विश्वास ही आपला माणूस संस्था नीट चालवल, पुढं नेईल, चांगलं करल, भलं करल, या हेतूनच शेतकऱ्यांनी निवडून दिलेले असते. त्यांच्या मागं कोण येत नाही. माणसं पवार साहेबांच्या मागं ठामपणाने उभा राहिलेले आहे. म्हणून अशा प्रकारच्या भीती दाखवायच्या, कारवाई करायच्या. आणि थोडीफार माहिती अभिजित आबांकडून गेला आठवडाभर अभिजित आबा बेचैन होते की कारखाना जपतोय माझा, शेतकऱ्यांच्या या बिलांचं काय होणार, शेतकऱ्यांचा कारखाना कसं हे होणार. एकीकडून तुम्ही डोक्यावर बंदूक लावायची आणि एकीकडे पाठिंबा दे म्हणायचं, असं चालणार नाही. आणि आपण जर पाहिलं आतापर्यंत इथेनॉलला बंदी होती. इथेनॉलची जर बंदी लावली नसती केंद्र शासनाने, आज उठवली ती बंदी, काल का आज उठवली, ती बंदी मागं उठवली असती तर आतापर्यंत बँकेचे पैसे देऊन झाले असते अभिजित आबांना. त्यामुळे एकदम रडीचा डाव आहे आणि अजून ह्यांना खूप रडायचं आहे. आणि मी एवढंच सांगेन की माढा लोकसभा मतदारसंघ असेल, सोलापूर लोकसभा मतदारसंघ असेल किंवा अख्खा महाराष्ट्र असेल, त्यांना खूप रडवणार आहे.
आपल्या पण
यांच्या यांना कळणार नाही जनता काय करणार आहे. आणि अलीकडे जर बघितलं आपण, उमेदवार जे उभे राहिलेले आहेत ते स्वतः उमेदवारांनी उभं राहण्यापेक्षा जनतेने उमेदवार उभे केलेले आहेत.
अभिजित पाटील,
आपल्याबद्दलही मोठं षडयंत्र सुरू असल्याचं कळतंय. काय
तुमच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला जाणार असा
रघुनाथ राजे निंबाळकरांनी गौप्यस्फोट केला की भैयांना बी अडकवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
नाही, माझ्यावर असा काय हो का फेमसच त्यासाठी, त्यांना मैदानात उतरून कुस्ती खेळायची सवय नाही, अशा सगळ्या गोष्टींचा आधार घेऊन लढायची सवय आहे. पवार साहेबांचे फोन यायला लागले, मला तिकडे.